वाशिम शहरातील पाटणी चौक परिसरात असलेल्या एका सोयाबीन गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीतून गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेले तब्बल 40 क्विंटल सोयाबीन जळून खाक झाले असून सोयाबीन मालकाचे लाखोंचे नुकसान झाले आहे. वाशिमच्या पाटणी चौक येथील एका दुकानाच्या गोडाऊनमध्ये शेतातून काढलेले सोयाबीन साठवून ठेवण्यात आले होते. काल मध्यरात्रीच्या सुमारास या गोडाऊनला अचानक आग लागली. आगीची माहिती मिळताच वाशिम अग्निशामक दलाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. आगीची तीव्रता इतकी अधिक असल्याने अग्निशमन दल पोहोचेपर्यंत गोडाऊनमध्ये ठेवलेले 40 क्विंटल सोयाबीनचे पोते पूर्णपणे जळून खाक झाले होते. या आगीमुळे सोयाबीन मालकाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. ही आग कशामुळे लागली याची चौकशी सुरू आहे. मात्र गोडाऊनमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची प्राथमिक शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. पुढील पंचनामा आणि नुकसानीचा नेमका अंदाज पोलीस आणि महसूल विभाग घेत आहेत.